तुरीच्या शेंगा खायचे. हॅलो गाईज, कशा आहात सगळे? लाईफ विथ Meow Sswadatt मध्ये तुमचं स्वागत आहे. मग 3-4 दिवस झालं आजारी असल्यामुळे लॉंग व्हिडिओ शूट नाही करू शकले. सो तुम्ही मला विसरलात का? विसरायचं नाही हा, आपल्या मराठी मुलीला विसरून कसं चालेल. तर मंडळ, मी सकाळपासून बिझी होते माझ्या सेकंड चॅनेलच्या न्यूज चॅनेलच्या कामात. आज विधानसभेचं निवडणुकीचा निकाल लागते, सो त्या कामात मी बिझी होते. आमच्या इथे आले Bjp. So तुमच्याकडे कोणता पक्ष निवडून आले हे कमेंट नक्की करा. तर Bjp मधून सचिन दादा कल्याणशेट्टी हे बहुमताने विजयी झाले आहेत. सो त्यांच्या अपोजिटला होते माझे आमदार सिद्धाराम म्हेत्रे साहेब. सो सचिन दादा कल्याणशेट्टी सरांना माझ्याकडून व माझ्या कोन्हाळीकरांकडून मनापासून खूप खूप अभिनंदन. तर मी झाली तयार आणि चालले अक्कलकोटला. अक्कलकोटला यासाठी तर माझं ब्लड रिपोर्ट यायचे थायरॉइडचा, सो त्यासाठी चालले. हे आहे चिनूचा दत्तकवाला पिलू, दत्तकवाला बाळ. आईज किती सुंदर आहेत ना याचे. हा बघ, चिनू इथे बसली. चल मम्मी, जायचंय ना? काय चिनू, काय म्हणते? बाळाला घेऊन बसली असते दिवस आणि रात्र, आम्हाला तर विसरलीच येडी बाय.
अबे साले, तभी मेरा माफ करना, गुस्से में इधर उधर नहीं।
आम्ही चाललोय चालत कोन्हाळी स्टँड पर्यंत. बघा, हे 2 किलोमीटरचं अंतर चालत चालत जाणार स्टँड पर्यंत व तिथून भेटणार आम्हाला गाड्या, कारण आमच्या गावात गाड्यांची व्यवस्था नाही. चालणंही चांगलं असतं, व्यायाम होतं तेवढंच. घरी बसून असंही कुठं जास्त व्यायाम होतंय. <laughs> थोडंसं चाललं तर थोडं तरी कॅलरीज बर्न होईल, थोडं तर मी बारीक होईल.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस. <laughs>
तुरीच्या शेंगा खायचे. बघा, इथे फुकट भेटतात आम्हाला रोडवरच जाता जाता तुरीच्या शेंगा, बोर, ऊस, पेरू, सीताफळ सगळंच आम्हाला फुकट मिळतं. शहरात राहणाऱ्यांनो बघा, आम्हाला सगळं काही फुकट मिळतं.
哎呦我的妈！
तर गाईज, आम्ही आलो अक्कलकोट. निकालाचं सेलिब्रेशन इथे चालू होतं. सो आम्ही घेतलं ड्रॅगन फ्रूट आणि बोरं. क्लिनिकचा रिपोर्ट घेऊन आम्ही आलो घरी. घरी आल्यावर गावात सुद्धा सेलिब्रेशन चालू होतं. सचिन दादांचं फॅन फॉलोईंग बघताय.
सो आम्ही जाऊन आलेलो आहे अक्कलकोटला, क्लिनिकला जाऊन रिपोर्टही घेऊन आलोय. पण येताना मी ब्लॉग नाही काढू शकले, कारण हिंमतच होत नव्हती की माझं रिपोर्ट थोडंसं निगेटिव्ह आलेलं आहे. सो टेन्शनमध्ये होते मी. तर येण्याचं कारणही तसंच आहे. एक महिना झालं मी डाएट नाही, एक्सरसाइज नाही, खूप हलगर्जीपणा केलं. पण उद्यापासून तसं अजिबात होणार नाही. स्ट्रिक्टली सगळ्या गोष्टी फॉलो होणार आणि तुमच्या समोर होणार सगळ्या गोष्टी. जर तुम्हीही हलगर्जीपणा करत असाल तर नका करू. हेल्थ खूप गरजेचं आहे. हेल्थ चांगलं तर सगळ्या गोष्टी चांगल्या असणार आहेत. सो मी व्हिडिओला इथेच करते अँड भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.